नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी. शरद पवार कुटुंबावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. अत्यंत दुःखद बातमी. शरद पवार यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे आणि त्यांचे कट्टर एकनिष्ठ सहकारी सभाजीराव लोहटे यांचे निधन झाले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. त्यांच्या निधनाची बातमी अतिशय दुःखद आहे. ते जुन्नर तालुक्यातील डिंगोरे गावाचे रहिवासी होते. सहकारी म्हणजे साहेबांच्या विस्तृत परिवारातील सदस्यच ते होते. त्यांच्या निधनामुळे आम्हा सर्वांना अतिशय दुःख झालेले आहे. अशा प्रकारे सुप्रिया सुळे यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. शरद पवारांचे एकनिष्ठ सहकारी हरपलेले आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. यामुळे शरद पवार यांना भरपूर दुःख झालेले आहे. अशा प्रकारची बातमी समोर येत आहे. परत भेटूयात नवीन अपडेट्सवर. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.